छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की. कल्याण महोत्सवाला उपस्थित हजारो कल्याणकर बांधव भगिनी आणि मान्यवर पत्रकार मित्रही आहेत. व्यासपीठावर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत, गोपाळराव लांडगे आहेत, आपल्या महापालिका आयुक्त इंदुताई जाखड, बरोबर आहे ना, त्याही आहेत आणि आयोजक या विभागाचे नगरसेवक महेश गायकवाड, त्यांची सर्व टीम, या सगळ्यांचं, पोलीस अधिकारी, या सगळ्यांना मी मनापासून या कल्याण महोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे आजाव कल्याण महोत्सव, या महोत्सवामध्ये आता या डोंबिवली महोत्सवाला पण जाऊन आलो मी, आणि खरं म्हणजे अशा प्रकारच्या महोत्सवामधून सगळ्यांनाच एकत्र येता येतं. अगदी लहान लहान मुलांपासून, तरुणांपासून, ज्येष्ठांपर्यंत, आबाल वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच या महोत्सवाचा आनंद लुटता येतो. आज बघितलं, तुळजाभवानी मंदिराची प्रतिकृती इथं उभी राहिलेली आहे महालक्ष्मीची, आणि या महोत्सवाच्या निमित्ताने अनेक कलावंतांना आपली कला सादर करण्याची संधी मिळते. त्याचबरोबर स्टॉलमध्ये खाद्यपदार्थ आहेत, विविध वस्तू आहेत, त्यांना एक बाजारपेठ उपलब्ध होते. तिकडे मुलं खेळतायत, बाळगोपाळ आनंद लुटतायत. त्यामुळे सगळेच या फेस्टिवलच्या माध्यमातून एक आजकालच्या सगळ्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये थोडा वेळ का होईना एक आनंदाचे क्षण आपल्या जीवनामध्ये अशा फेस्टिवल महोत्सवाच्या निमित्ताने येत असतात. खरं म्हणजे ही आपला महाराष्ट्र आहे, हे कला, संस्कृती, सण, परंपरा, उत्सव जोपासणारा आपला महाराष्ट्र आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपलं सरकार स्थापन झाल्यानंतर 1.5 वर्षापूर्वी सगळे सण उत्सवांचे निर्बंध आम्ही काढून टाकले, सगळे उत्सवामध्ये साजरे सण होऊ लागले. शेवटी याची गरज आहे, समाजाची गरज आहे, काळाची गरज आहे. आणि म्हणून आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये अनेक थांबलेले प्रकल्प, लोकहिताचे प्रकल्प आम्ही सुरू केले, त्याला चालना दिली. अनेक चांगले लोकहिताचे निर्णय आपल्या सरकारने घेतले. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. अगदी गोर गरीब जनतेच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, त्यांचं जीवन सुसह्य झालं पाहिजे, ही भावना आमच्या सरकारची, आपल्या सरकारची आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की हे सर्वसामान्यांना वाटतंय आपलं सरकार आहे, हे माझं सरकार आहे, हा मुख्यमंत्री माझा आहे, कारण मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता म्हणून आज मुख्यमंत्री झालेलो आहे. आणि म्हणून कार्यकर्ता म्हणून मी कालही काम करत होतो, महेश आजही करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करत राहणार आहे. आणि म्हणून महेश सारख्या कार्यकर्त्याच्या मागे उभा त्यावेळेपासून मी राहिलोय, कारण शेवटी अन्यायाविरुद्ध लढणं, अन्यायाविरुद्ध झगडणं, अन्याय दूर करणं हे बाळासाहेबांनी शिकवलं आपल्याला. आणि बाळासाहेबांचे विचार घेऊनच आपण सरकार स्थापन केलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन, त्यांची भूमिका घेऊन आपण सरकार स्थापन केलंय. आता फेस्टिवलच्या माध्यमातून मी सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. आता कल्याण लोकसभेचं चिंता मला नाहीये, कारण खासदार श्रीकांत शिंदे किती निधी मिळाले तुम्हाला कल्याण लोकसभेला? अरे किती दिलेत काय? हा, कल्याण लोकसभेला भरपूर दिले. कल्याण लोकसभेला मला वाटतं तो आकडा मोठा आहे, सांगत नाही तर कमी करायला लागेल. आणि म्हणून त्याच्या मागे उद्देश एवढाच आहे की आपल्या नागरिकांना चांगले रस्ते मिळाले पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, दिवाबत्ती मिळाली पाहिजे, विरंगुळ्याची साधनं मिळाली पाहिजे आणि यामध्ये सर्वांनाच न्याय देण्याचं काम झालं पाहिजे. आणि म्हणून कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रकल्प झाले, या ठिकाणी पुढे पाईपलाईनमध्ये आहेत, भविष्यात देखील होतील. आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं देखील मी अभिनंदन करतो. एक चांगला खासदार तुम्हाला लाभलेला आहे आणि आपल्याला, आपल्या टीमला देखील सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देतो की आता मला खरं म्हणजे ठाणे जिल्हा नाही, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरायचं आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्री बनून काम करायचं आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो, कारण मी जमिनीवरचा माणूस आहे. आज आपण मुंबईमध्ये स्वच्छतेला महत्त्व दिलं आहे, डीप क्लीन ड्राईव्ह आपण सुरू केलेला आहे. तो हळूहळू एक एक शहर एक एक शहर करत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने अशा प्रकारचं अभियान आपल्याला राबवायचं आहे. आपल्याला माहीत आहे की 2014-15 मध्ये आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी स्वच्छ भारत अभियान राबवलं, तेव्हा काही लोकांनी टीका केली, फोटो सेशनचा हा कार्यक्रम आहे, परंतु आज स्वच्छतेचं महत्त्व या देशातल्या सगळ्यांना पटलेलं आहे आणि म्हणून मुंबई स्वच्छ सुंदर निरोगी करताना आपला ठाणे जिल्हा देखील मागे राहणार नाही, यासाठी जे जे काही करायचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अभियान आपल्याला राबवायचं आहे. यासाठी मी आता आयुक्त इकडे आहे, महापालिका आयुक्त म्हणून आपण या कल्याण महापालिका हद्दीतली जी काही कामं झाली असतील, काही राहिली असतील, वाहतूक कोंडीच्या दृष्टीने देखील आपण लक्ष द्या, त्यासाठी काय आपल्याला निधी पाहिजे. काही खासदारांनी मगाशी मला सांगितलं काही बायपास करायचे आहेत की कुठलाही माणूस 10 मिनिटामध्ये मेन हायवेला पोहोचला पाहिजे, अशा प्रकारचे अंतर्गत रस्ते देखील झाले पाहिजे, बायपास झाले पाहिजे, रिंग रोडचं काम सुरू आहे. त्यामुळे निधी कुठेही आपल्याला कमी पडणार नाही, कारण शेवटी हे सरकार जे आहे हे सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की पुन्हा एकदा या महेश गायकवाड त्यांची सगळी टीम यांचं मनापासून, प्रशांत पण आहे, सगळे टीम या सगळ्यांना, राहुल, दिलीप, कृष्णा पाटील अध्यक्ष आहेत, सगळ्यांचं अभिनंदन करतो, कारण ही संस्कृती आपली, या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये कलाकार आहेत, सगळेच आहेत आणि म्हणून मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो, मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. हे उत्सव दिघे साहेब म्हणायचे, अशा उत्सवांची आवश्यकता आहे, ही काळाची गरज आहे, ही समाजाची गरज आहे आणि म्हणून ते आपण करताय. म्हणून पुन्हा एकदा मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅलेंडर आपले शहर प्रमुख महेशदादा गायकवाड यांनी प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी कॅलेंडर.